नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. 7 डिसेंबर बुधवार. सनत्कुमार नाचिकेत कश्यपा त्रिषट्पदैर्धृतं स्वकीय मानसेषु नारदादिषट्पदैः रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. आज पहाटे 6 वाजता विमलेश्वरहून निघालो. 1.5-2 किलोमीटर चालत समुद्र किनाऱ्यावर येऊन थांबलो. 8च्या सुमारास भरती येणार होती, तेव्हा नावा सुटणार होत्या. किनारा परिक्रमावासियांनी फुलून आला होता. जो तो उत्सुकतेने बोटीची वाट पाहत होता. खरं तर येताना एक थोडासा पॅच पूर्ण चिखलाचा होता. त्यातून येताना मोठी परीक्षाच होती. अजून उजाडलेलं नव्हतं. पायातल्या चपला काढून बॅगेत ठेवल्या होत्या. पाय चिखलात रुतत होता, घसरत होता. त्यामुळे पाय रुतवून उचलून पुन्हा पुढे ठेवायचा, घसरू नये म्हणून रोवायचा आणि पुन्हा उचलायचा, असे करत तो पॅच आम्ही ओलांडला. प्रत्येकाने जणू काही चिखलाचे बूट घातले आहेत असे वाटत होते. सर्वांचे कपडे खालच्या बाजूनी चिखलाने भरले होते. माझ्या मनात आले, मुली चेहरा चांगला दिसावा म्हणून मुलतानी मिट्टीचा लेप लावतात, तसे मैयाने आमच्या दमलेल्या पायांना निसर्गोपचार म्हणून मातीचा लेप लावला. 2-1 तास तशाच अवस्थेत बोटीची भरतीची वाट बघत उभे होतो. 8 वाजता बोट आली. तशाच अवस्थेत बोटीत बसलो. सगळी बोट चिखलमय झाली. बोटीत 40 एक माणसे होती आणि त्यांचे सामान, त्यामुळे बोट खचाखच भरली होती. आमचे सगळ्यांचेच पाय चिखलाचे होते. त्यामुळे मनात आले, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाशी. ह्याचीच जाणीव कदाचित मैया करून देत असेल. खरोखरच आज 5-6 तास पायाला मातीचा लेप दिल्यासारखी चिकटली होती. त्यामुळे असेल पाय एकदम स्वच्छ आणि थकवा गेल्यासारखे वाटतायत. वाटेत एका ठिकाणी नावाड्याने सांगितले, तुमच्या बाटलीतले नर्मदा जल समुद्राला अर्पण करा आणि समुद्राचे थोडे पाणी त्यात भरून घ्या. त्याप्रमाणे केले.
बोटीत बसल्यापासून अनेक माताराम, MP मधल्या असतील बहुतेक त्या, मैयाची गाणी म्हणत होत्या आणि अतिशय श्रद्धेने सातत्याने समुद्रात धान्य टाकत होत्या, फुले वाहत होत्या, उदबत्ती ओवाळत होत्या. बहुतेक सगळ्यांनी ओटी अर्पण केली. नावाड्याने दक्षिणा आणि नारळ सगळ्यांकडून घेतला. बोटीचे भाडे 200 रुपये आहेच. अशा पद्धतीने 11:30 वाजता मिठी तलईला पोचलो. बोट समुद्रात थोडी अलीकडेच थांबली होती. बोटीतून उतरल्यावर माझ्या मांड्यांपर्यंत पाणी येत होतं. मग पुराणिक काकांनी माझी बॅग घेतली आणि ते भरभर पुढे गेले आणि मी मागून मला सांभाळत सांभाळत किनाऱ्यावर आले. तेथून पुन्हा अर्धा एक किलोमीटर वाळूतून थोडं चिखलातून चालत जवळच असलेल्या बापूंच्या आश्रमात आलो. आश्रम अतिशय साधा पण शांत आहे. शंकराचे देऊळ आहे. संडास बाथरूमची सोय खूप सुंदर आहे. आश्रमाचे बाबाजी खूपच आतिथ्यशील आहेत. आल्या आल्या आम्ही बाथरूममध्येच पळालो. स्वच्छ आंघोळी केल्या, कपडे धुतले आणि इतके बरे वाटले. तोपर्यंत भोजन प्रसादाची वेळ झाली. आज बालभोग झाला नव्हता, त्यामुळे भूक लागलेलीच होती. जेवणही सुंदर होतं. आमटी म्हणजे डाळ तडका होता आणि घट्ट होता, नुसतं पाणी नव्हतं. गरम गरम भात, तिखट, लसणाची चटणी, हवा असेल तर मिरचीचा ठेचा. सुंदर बेत होता, त्यामुळे जेवण छान झाले. कालचा वचपा आज मैयाने भरून काढला. संध्याकाळी दोन दोनदा चहा झाला आणि आता रात्री जेवण, विश्रांती झाली की उद्या इथून सकाळी निघू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.